मित्रांनो नमस्कार, महायोजना दूतमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आजचा हा जो विषय घेण्याचा एक उद्देश आहे, खरंच म्हणजे आपण एक शेतकरी कुटुंबातले सर्वजण आहे. तुम्ही आम्ही सर्वजण एका शेतकरी कुटुंबातून खूप काबाड कष्ट करून कसंबसं आपलं घर हे समोर आलेलं आहे. आणि जे शेतकऱ्याचं जीवन आता प्रत्येकालाच माहीत आहे की आपण कशा पद्धतीत आपलं जीवन जगतो, आपल्या जीवनामध्ये किती अडथळे आहेत. आता डिजिटलायझेशनच्या काळामध्ये प्रत्येकाच्या हातामध्ये मोबाईल आला आहे, टी व्ही आली, विविध लॅपटॉप आलेत आणि याच काळामध्ये जे आहे ते आपली तरुणाई एक वेगळ्या मार्गानं भरकटत चाललेली आहे. आज बघायचं झालं तर ऑनलाईन गेमिंगच्या नादामध्ये भरपूर छोटे छोटे मुलं हे एक त्यांचं जीवन पार बरबाद झालंय, पूर्ण कुटुंबाच्या कुटुंब बरबाद झालेत. कोणा आत्महत्या केली, कोणी कुठंतरी निघून गेलं, कोणाला घरातून काढून दिलं, अशा पद्धतीचे प्रोग्राम त्या ठिकाणी झालेले आहेत. ऑनलाईन गेमच्या एवढ्या ॲड्स येतात, एवढ्या जाहिराती येतात, आपण बघतो, आपण ज्याला आदर्श मानतो, जे आपले हिरो आहेत तेच लोक जे आहेत ते आपल्याला रमी खेळ म्हणतं, कोणी एम पी एलवर टीम लाव म्हणतं, कोणी ड्रीम इलेव्हन कर म्हणतं. अशाच एका तरुणाची कहाणी आहे ज्यांनी ज्या ऑनलाईन चक्री नावाच्या गेमवर जवळपास नव्वद लाख रुपये त्याच्यामध्ये गमावले. त्यामध्ये तीन एकर त्याची शेती विकल्या गेली, काही कॅश, एवढे सारे असा ऐवज मिळून नव्वद लाख रुपये त्यांनी जे आहे ते त्या गेमच्या नादामध्ये गमावलेले आहेत. विचार करायची गोष्ट, आपण एका शेतकरी कुटुंबामध्ये जन्म घेतलाय, रोज आपण लोकांच्या कामाला जातो, तिथून शे दोनशे चारशे पाचशे रुपये आपण कमवतो. दिवसभर कमवल्यानंतर आपली रात्रीची जे काय आहे ते चूल पेटत असते. तर याच गोंधळामध्ये जो तरुण वर्ग आहे, तुम्ही आम्ही, हे वयच असतं आपलं की आपण वाईट वेगळ्या मार्गाला लागू शकतो, परंतु आपल्याला एखाद्या गोष्टीचा जर अतिरेक होत असेल, एखाद्या गोष्टीचा आपल्याला समजत असेल की बाबा आपण आता इथनं भरकटत चाललो आणि तिथून आपण जाग्यावर येणं हे खूप अवघड जाऊ शकतं, तर वेळीच आपल्या त्या गोष्टीला आळा घालणं गरजेचं आहे. कारण मी काही जास्त मोठा नाही तुम्हाला उपदेश करायला, तुम्हाला संदेश द्यायला, फक्त एक माझा अनुभव, माझे विचार हे तुमच्या समोर मांडतोय. कारण मित्रांनो, आपल्या आई वडिलांनी एवढे सारे कष्ट करून हे सगळं आपल्याला जागी ठेवलेलं आहे आणि त्यांचे कष्ट पाहता म्हणजे आपल्याला खूप साऱ्या एक सरळ साध्या एक मार्गावर आपल्याला लावून ठेवलेलं आहे. आणि आपण एक शिक्षणाच्या नादामध्ये म्हणजे शिक्षण शिकत असतो, बाहेर बाहेर राहतो, आईवडिलाला वाटतं की बाबा आपण मुलगा आपला शिकायला आहे, शाळेत आहे, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला आईवडिलांना समजत असतं. पण आपण यामध्ये काय असतं की कुठंतरी एका मित्राच्या नादान हो किंवा जाहिराती बघून हो, यानं काय होतं, हे खेळल्यानं काय होतं, एका आणि कुठली तरी लालूच माणसाला लागते की आपण आता ते I P L चालू आहे सध्याच्या स्थितीत, एक अहो त्याच्यात जर बघायचं झालं की छोटे छोटे मुलं ज्याला समजत नाही, आठ दहा वर्षाचा मुलगा त्या ड्रीम इलेव्हनवर टीम लावत बसतो. विचार करा की या गोष्टीनं जर श्रीमंत झालो असतो तर खूप लोकांचे काही इथे बंगले झाले असते. ते मटकेवाले झालं, ते रमी झालं, ह्या सगळ्या गोष्टीमध्ये यापासून आपण दूर राहिलेलं परव चांगलं आहे. याच्यामध्ये मित्रांनो बघा कसं आहे की या मोठ्या मोठ्या प्रोजेक्टवर मी सुद्धा आता कसं आहे की डेव्हलपिंगचं भरपूर नॉलेज आहे. मोठ्या मोठ्या प्रोजेक्टवर आम्ही बॅकएंडला कशा पद्धतीचे कामं चालतात तुम्हाला थोडक्यात त्याचं विश्लेषण करतो की तुम्हालाही समजेल की हे नेमकं काय प्रकार असतो. कोणतंही एखादं ॲप्लिकेशन पकडा, जंगली रमी असो, तुमचं एम पी एल असो, तुमचं ड्रीम इलेव्हन असो, हे सगळे जे ॲप्लिकेशन आहे बॅकएंडला याचं ऑपरेटिंग जे आहे ते ॲडमिन करत असतं. तुम्ही एखाद्या टीम लावली, एखादी फॅन्टसी ॲप्लिकेशनवर जर तुम्ही टीम लावत असाल, गेम खेळत असाल, तर बॅकएंडला एक रोबोटिक सिस्टम त्याच्यावर काम करत असते. तुम्ही छोटे कमी अमाऊंट लावता त्यावेळेस तुम्हाला पैसा येत राहतो, कारण तुम्हाला त्याच्यामध्ये त्या जाळ्यात ओढलं जातं, त्याच्याकडे त्यांनी खेचून घेतलं जातं, म्हणजे तुमचं आकर्षण केलं जातं. तुम्ही पन्नास रुपये लावले, पन्नासचे तुम्हाला दोनशे आले, पाचशे आले, हजार आले, दहा हजार आले, एक लाखापर्यंत तुम्ही त्या ठिकाणी येऊ शकतात. एकदा का तुम्हाला त्याची लत लागली, त्या गोष्टीमध्ये त्याच्यात गुरफटले की लगेच त्या त्या सिस्टमला ते I D trick trick होते. तुमचं जे काही एजंट कोड असतो, तुमचा I D number असतो, ते एकदम कॅप्चर करते सिस्टम आणि त्यानंतर त्यांचे बॅकएंडचे खेळ चालू होतात. मग माणसाला काय वाटतं की माझे आता एक वेळा गेले, दोन वेळा गेले, मग ते पैसे आणण्यासाठी आपण पार म्हणजे गेलेले पैसे रिकवर होतील या आशेने जे आहे ते आपण त्याच्यात एवढे गुरफटतो एवढे गुरफटतो की माणूस त्याच्यामधून बाहेरच निघू शकत नाही. आणि शेवटी काही जणांकडे आत्महत्येशिवाय पर्याय उरत नाही. काही लोक आत्महत्या करतात आणि काही लोक या गेम पायी जे आहे ते पागल होऊन जातात. मागं मुलांसाठी जे काही शा लहान मुलं आहेत त्याच्यामध्ये एक पबजी नावाचा गेम आला होता, त्याच्यामध्ये मुलं एवढे पागल झाले होते, छोट्या मुलांना काही काही मेंटली डिसेबल झाले, मेंटल हॉस्पिटलमध्ये त्यांना भरती करावं लागलं. आता लहान मुलांचं झालं, काही व्हिडिओ गेम खेळतात, त्याच्यानंतर मोबाईलच्या एवढे अधीन आहेत, एवढे आहारी जातात, त्याच्यामुळे जे आहे ते येणाऱ्या तरुण पिढीला आणि आताची जी काही पिढी आहे याच्यामध्ये खूप या डिजिटलायझेशनच्या काळामध्ये भरकटत चाललेली आहे. ऑनलाईन गेम खेळताना एक मनोरंजन म्हणून तुम्ही गेम खेळा, एक करमणुका म्हणून तुम्ही गेम खेळा, परंतु अजिबात तुम्ही पैसे लावून याच्यामध्ये श्रीमंत होईल याचे स्वप्न तुम्ही अजिबात बघू नका. कारण त्यांच्या जाहिरातीसाठी एखाद्या दोन युवकाला, एखाद्या दोन त्यांच्या मेंबरला ते पैसे त्या ठिकाणी देतात. त्यानंतर काय होतं की त्यांची जाहिरात होती की याला पैसे एवढे आले, त्याला तेवढे आले, परंतु असलं काहीही नसतं, त्याच्यामध्ये कोणीच श्रीमंत होऊ शकत नाही. आता न्यूजवर काही आपण त्या जे काही कुरुडवाडीचा तो तरुण होता त्याचे काही व्हिडिओ आपण बघितले, काही पत्रकारांनी त्याच्या मुलाखती घेतल्या आपण बघितले. अक्षरशः त्याच्या कुटुंबामधलं प्रत्येक जण या पद्धतीत सांगतं की बुवा माझा हा दीर होता, कोणी म्हणते माझा हा भाऊ होता, कोणी म्हणते माझा हा मुलगा होता, आम्ही शेतात काम करत होतो, तो बाहेर कुठंतरी कामाला होता, मग तो मोबाईलवर रात्रंदिवस तो मोबाईलवर राहत होता. मग त्यांना वाटत होतं की बुवा हे मोबाईलवर काय करतं, काय काम करतं, ते असा एवढा म्हणजे पहिल्यांदा त्याचे पैसे त्याच्यामध्ये त्या गेममध्ये तो हरला, तो चक्री नावाचा गेम होता. आणि त्याच्यानंतर ते एजंट लोक त्यांना सांगत होते हरलेली पैसे तू रिकवर होशील, म्हणून ते पुन्हा पुन्हा पैसे त्या गेमवर लावत गेला. हळूहळू त्याच्या त्याच्याकडली जी आहे ते तीन एकर प्युअर कॅनलच्या काठालची पंचवीस लाख रुपये एकरनं विकलेली ती जमीन विकल्या गेली. त्यांनी त्या व्हिडिओमध्येच पण स्पष्ट केलं की पंच्याहत्तर लाखाची जमीन विकली आणि तिथे जे काही त्याच्याकडे दहा पंधरा लाख रुपये कॅशमध्ये अमाऊंट होती, त्यांनी कुठून तरी आणली होती, ती अमाऊंट जे आहे तर ती त्या गेममध्ये चालल्या गेली. एकूण ते नव्वद लाख रुपये जे आहेत तर त्यांना त्या गेममध्ये त्याचे गमावले. आणि इतकंच नाही तर त्या गावामधले जवळपास साठ ते सत्तर तरुण या गेमच्या आहारी गेलेले आहेत आणि ते गेम खेळून ते पूर्णपणे बर्बाद झालेले आहेत. मित्रांनो, कोणतंही यश मिळवायचं असेल तर कष्टाशिवाय पर्याय नाही आणि कष्ट आणि कष्ट आणि कष्टच करावे लागणार आहेत. असा कुठल्याही गेम खेळून कुठल्याही प्रकारचा असा शॉर्टकट मार्गाने पैसा मिळवणं हे शक्य नाही. याच्यामध्ये बर्बाद होणार आहे. याच्यामध्ये मिळवलेला पैसा हा तुम्हाला टिकणार नाही. आपली शेती आहे, शेतीला तुम्ही जोडधंदा करा, त्यासोबत तुम्ही दुसरे काहीतरी कामं करा, त्यातून मिळालेला पैसा हा नक्कीच तुम्हाला जो आहे तो पुरवल्या येणार आहे. नक्कीच तुम्हाला तो पैसा जास्त वेळ तुमच्याकडे टिकून राहणार आहे, कारण तो पैसा जो आहे तो तुम्ही मेहनतीने कमावलेला आहे. आणि गेम गेमिंग ते रमी असो, ह्या गोष्टी असो, याच्याही नादामध्ये तुम्ही अजिबात पडू नका. आणि शासनाला सुद्धा एक विनंती आहे, शासनानं सुद्धा या गेमिंग ॲप्लिकेशन आहे या गोष्टीकडे लक्ष द्यायला हवं. तेलंगणा सरकार, आंध्र प्रदेश सरकार, कर्नाटका या लोकांनी हे सर्व काही हे थोतांड बंद करून टाकलेलं आहे. त्या गव्हर्नमेंटमध्ये त्या याच्यामध्ये ॲप्लिकेशन डाउनलोड सुद्धा होत नाहीत. पण आपलं जे सरकार आहे एवढं नालायक आहे, याच्यामध्ये दर वर्षाला शेकडो तरुण जे आहेत ते या गेमिंग पायी आत्महत्या करतात, हे त्यांच्या लक्षात येत नाही. कारण तरुणाई ही देशाचं भविष्य आहे. हे जर अशा गेमिंगकडं, अशा एक जुगाराकडं जर वळल्या गेलं तर मग काय फायदा आहे? एवढं शिक्षण शिकून एवढ्या सगळ्या गोष्टी करून जर तुम्ही मुलांना जुगार खेळायला लावत असतात आणि हे लोक जे आपण म्हणतो त्याला हिरो, आपले आदर्श मानतो, या लोकांना सुद्धा लाज वाटायला हवेत. सरळ सांगतात तुम्ही रमी खेळा, मी एवढे पैसे जिंकलो, एवढे अरे आम्ही तुम्ही आम्ही लोक तुम्हाला आदर्श मानतोय आणि तुम्ही आम्हाला रमी खेळायचं सांगता. कोणी छत्रपती शिवाजी महाराजाचा रोल केलाय, कोणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा रोल केलाय. त्याच्यामध्ये बघायचं झालं तर मोठमोठे जे काही आदर्श नेते होते, जे आपले पूर्वज होऊन गेले, त्यांचे त्यांनी चित्रपटामध्ये रोल केलेत आणि ते लोक सांगतात आपल्याला जुगार खेळा, कोणी म्हणतं जंगली रमी खेळा, कोणी म्हणतं ड्रीम इलेव्हन टीम लावा. ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते लोक आपल्याला करायला लागतात. अशा लोकांचा सुद्धा धिक्कार आहे. अशा लोकांचं सुद्धा हे पाहणं, जाहिराती पाहणं हे सोडून द्या. याच्यात याचा जाहीर निषेध करा तुम्ही, कारण तुम्हाला आता गोड वाटतंय. तुम्ही आम्ही आमची पिढी आता आपली समोर सरकली, पण आपले जे येणारे मुलं आहेत, जे छोटे मुलं आहेत, चार वर्षाचे, पाच वर्षाचे, दहा वर्षाचे, ते मुलं मोठे होणार आहेत, त्याच्या हातात मोबाईल पडणार आहे. त्यानंतर ह्या ज्या लोकांना आदर्श त्यांच्या समोर डोळ्यासमोर आहेत त्याचं ते अनुकरण करणार आहेत आणि येणारी पिढी जी आहे ते पूर्णपणे या ऑनलाईन गेमिंगच्या नादामध्ये पूर्णपणे बर्बाद होणार आहेत. आता झालेला हा विषय येत नसतो, तो पैसे गेले, तो संपलं. आता त्या ॲप्लिकेशनच्या पूर्णपणे जे आहे ते टर्म कंडिशन त्यांनी ॲक्सेप्ट केल्या, सगळ्या गोष्टी ॲक्सेप्ट केल्या, तेही लायसनकृत आहेत असं म्हणतात ते लोक.
आता त्यांनी कसं लायसन मिळवलं आहे, कुणी लायसन दिलं आहे, ह्या सगळा वेगळा भाग राहिला. कारण आर बी आय सुद्धा वारंवार सांगते किंवा ज्या म्हणजे हे आहेत ज्या रिक्सी ॲप्लिकेशन आहे त्याला पेमेंट गेटवे वगैरे तुम्ही देऊ नका, परंतु त्याच्यामध्ये आहे ते विविध मार्गाने ते पेमेंट गेटवे जे आहे ते त्या ठिकाणी वापरले जातात आणि त्याचे वॉलेटला जे आहे ते पैसे लोड करून घेतले जातात. हा प्रकार त्याच्यामध्ये होतो आणि तरुण जे आहे ते त्याच्यामध्ये पाच रुपये, दहा रुपये, त्यानंतर शंभर, दोनशे, पाचशे, हजारापर्यंत त्याच्यात गुंतवत चालतं आणि पूर्णपणे हा त्याच्यामध्ये बर्बाद होतो. कोणाचे पैसे सेव्हिंग साठी ठेवलेले पैसे असतात तेही त्याच्यामध्ये गुंतवून बसतो. कोणाची आयुष्यभराची कमाई जी आहे ते त्याच्यामध्ये चालल्या जाते. त्यानं कित्येक या गेमिंग पायी कुटुंबाच्या कुटुंब उद्ध्वस्त झाले आहेत, कित्येक तरुणांनी त्याच्यामध्ये आत्महत्या केलेली आहे, कित्येक संसार याच्यामध्ये तुटलेले आहेत. त्याच्यामुळं मित्रांनो कळकळीची तुम्हाला विनंती आहे, आपला बाप शेतकरी आहे, आपली माय शेतकरी आहे, आपल्या मायनं पायाला चप्पल नसली तर कधी कोणाकडे तक्रार केली नाही, बापानं फाटकी बनियान घातली आहे तरी कोणाकडे तक्रार केली नाही. आपण कदाचित चुकूनही अशा या गेमिंगच्या अशा या शॉर्टकट पैसा कमवण्याच्या नादाला लागू नका. मेहनत करा, मेहनतीनं मिळवलेलं फळ हे एक दीर्घकाळ टिकतं, ही एक विनंती आहे. मला काही जास्त नॉलेज नाही, मी तुम्हाला उपदेश करेल असा एवढा मोठा नाही, फक्त एक तुमचा भाऊ या नात्यानं जे आहे ते मी एक माझे विचार तुमच्या समोर मांडलेले आहेत. बाकी तुमचा प्रश्न आहे, तुम्हाला कशा पद्धतीत वागायचं आहे, कशा पद्धतीत तुम्हाला जे आहे ते या डिजिटलायझेशनचा आपल्याला उपयोग करून घ्यायचा आहे, तर हे तुमचं तुम्ही विचार करू शकता. आणि माझे हे विचार मांडले, विचार आवडले असतील तर विचाराला व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि पुन्हा एकदा कळकळीची विनंती आहे, हृदयाच्या तळापासून तुम्हाला एक विनंती करतो, या ऑनलाईन गेमिंगच्या थोतांडामध्ये तुम्ही पडू नका. हे सगळं फ्रॉड असतं, हे सगळं एक चाललेला बॅकएंडला चाललेला एक माकडाचा खेळ असतो, याला बॅकएंडला ॲडमिन जे आहे ते ऑपरेट करत असतं. त्याच्यामुळं हे कोणत्याही प्रकारचं असं समजू नका की हे खरं आहे, याच्यामधून खरंच पैसे मिळतात, हे सगळं खोटं असतं. याच्यामध्ये बॅकएंडला ऑपरेट करण्यासाठी ॲडमिन असतो, रोबोटिक सॉफ्टवेअर असतात, हे सगळं जे आहे ते अशा मोठमोठ्या प्रोजेक्टवर आम्ही स्वतः काम केलेले आहेत बॅकएंडला जे डेव्हलपिंगच्या सेक्टरमध्ये, त्यामुळे हे मी तुम्हाला चांगल्या पद्धतीत सांगू शकतो. त्यामुळं मित्रांनो हात जोडून विनंती आहे, तुम्ही या भानगडीत कधीही पडू नका. धन्यवाद.